युवा मित्र एक समाजप्रेरित माणसाने घडवलेली सामाजिक, शेतकरी आणि समाजास प्रगतीकडे नेणारी संस्था. तालुक्यातील कैलासवासी सुनीलजी पोटे यांनी या संस्थेची पायामुळे रोवली व आज या संस्थेने मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेले आपण बघत आहोत. असंच या संस्थेचे संस्थापक कैलासवासी सुनील पोटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा सुनील भाऊ स्मृती पुरस्कार आयोजित करण्यात आला होता. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सजल कुलकर्णी, संचालक centre for people's collector Nagpur यांच्या अध्यक्षतेखाली व विविध शासकीय विभागातील सदस्य, युवा मित्र कार्यक्षेत्रातील अनेक भागातील शेतकरी, महिला उत्पादक कंपन्यांचे सदस्य, पाणी वापर संस्थेचे सदस्य यांसह युवा मित्र संस्थेच्या विश्वस्त मनीषा पोटे व सल्लागार समिती सदस्य उपस्थित होते. सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी अंकुश सूर्यवंशी यांना अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच पर्यावरणपूरक जीवनशैली, शेळीपालन आधारित उपजीविका, जलसमृद्धी, कृषी उपजीविका विकास, पर्यावरणपूरक जीवनशैली विकास, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन, पारंपरिक धान्य निर्मिती सहभाग यांसारख्या अनेक पुरस्कारांचे वितरण सुनील भाऊ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वितरण करण्यात आले. कार्यक्रमास मोठ्या उत्साहाने अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला व सुनील भाऊंना प्रेरित ठरेल अशी आदरांजली वाहिली. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
त्यात अगदी वाहिली आम्ही मीटिंगमध्ये. आणि आज सगळेजण आपण सुनील भाऊंच्या प्रेमापोटी या ठिकाणी सर्वजण आलेले आहात. व्यासपीठावर आज आमचे अध्यक्ष संस्थेचे सोमदत्तजी लाट काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत, पण उपाध्यक्ष मानव बोस सर आहेत, सर्व विश्वस्त मंडळी आहेत, मधुषा आहेत, रोहित जैन सर आहेत, देशपांडे सर आहेत आणि विशेष म्हणजे संस्थेच्या कार्यकारी संचालिका आणि त्यानंतर नवीन विश्वस्त मुक्ता पण आपली या ठिकाणी विराजमान झालेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी खास करून नागपूरहून आपल्यामध्ये आलेले असे विशेष अतिथी म्हणजे सजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण बरेच काही गोष्टी समजून घेणार आहेत, शिकणार आहोत.
हा, युवा मित्र ही सामाजिक संस्था मागच्या तीस वर्षापासून ग्रामीण विकासाचं काम करते. हे ग्रामीण विकासाचं काम करत असताना सिन्नर तालुक्यामध्ये या एन जी ओनी जे तीस वर्षापासून काम सुरू केलं त्याच्यामध्ये आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि सुनील पोटे यांनी बऱ्याच तालुक्यासाठी पाण्याचं काम केलं, शेतीसाठी काम केलं, शेतकऱ्यांसाठी काम केलं, नंतर आरोग्य, शिक्षण यावरही खूप काम केलं आणि एक वेगळा वाटा त्यांनी आम्हाला दाखवल्या की काम सामाजिक काम कुठल्या प्रकारचं असू शकतं. दुर्दैवाने दोन हजार वीसमध्ये आम्ही त्यांना गमावलं. कोविडमध्ये त्यांना त्यांचं देहावसान झालं. पण तेव्हापासून आम्ही ग्रामीण पातळीवर जे लोक या आरोग्य, शेती, पाणी, नैसर्गिक संसाधनं याच्यावर जे काम करतात, निरपेक्ष वृत्तीने करतात, त्यांना आम्ही सुनीलच्या नावाने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी पुरस्कार देत असतो. त्याच पुरस्काराचा आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी युवा मित्रच्या प्रांगणात कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.